नमस्कार, मी deepak kolsule. रात्रीचे 8 वाजता special report आपल्या सगळ्यांचं स्वागत. राजकारणात काही दिवस, काही घटना आणि काही गाठीभेटी या इतिहासात कायमस्वरूपी नोंदवल्या जातात. अशीच एक ऐतिहासिक भेट आज घडली. ही भेट होती राज आणि उद्धव ठाकरेंची. म मराठीचा की म महापालिकेचा ही चर्चा सुरू असताना आजचा म मात्र मातोश्रीचा होता. उद्धव ठाकरेंच्या वाढदिवसाचं निमित्त साधून राज ठाकरेंनी एक सरप्राईज भेट ठरवली आणि तातडीनं ती अंमलातही आणली. त्यामुळे उद्धव ठाकरेंना वाढदिवसाचं सरप्राईजही मिळालं आणि दोन्ही पक्षाच्या कार्यकर्त्यांच्या आशांना पुन्हा नव्यानं पालवी फुटली. आता ही पालवी युतीची मुळं धरणार की पुन्हा एकदा कोमेजून जाणार याकडे सर्वांचं लक्ष आहे. पाहुयात दिवसभरात नेमकं काय घडलं.
उद्धव ठाकरे त्यांचा आजचा वाढदिवस कधीच विसरू शकणार नाही. याचं कारण म्हणजे आज त्यांना मिळालेलं सर्वात मोठं सरप्राईज गिफ्ट. गिफ्ट घेणारे ठाकरे आणि गिफ्ट देणारेही ठाकरे, या दोघांसाठी आजचा दिवस ऐतिहासिक होता. हे गिफ्ट म्हणजे राज ठाकरेंनी अचानकपणे मातोश्रीवर दिलेली भेट. कुणाच्याही ध्यानीमनी नसताना अचानक राज ठाकरेंनी मातोश्रीवर जाऊन उद्धव ठाकरेंना शुभेच्छा देण्याचा निर्णय घेतला आणि सर्वांनाच आश्चर्याचा सुखद धक्का बसला.
आज बऱ्याच वर्षानंतर राज घरी येऊन त्यांनी मला शुभेच्छा दिल्या, त्याच्यामुळे साहजिकच आहे. मी परत सांगतो की आपल्या एक भाषेमध्ये शब्दप्रयोग आहे द्विगुणित, द्विगुणित, तर त्याच्यापेक्षा कित्येक पटीने आजचा आनंद हा माझा कैक पटीने गुणित आहे.
2 दशकांपूर्वी राज ठाकरे मातोश्रीवरून बाहेर पडले तेव्हा उद्धव ठाकरे 40च्या मध्याकडे प्रवास करत होते. 2006 मध्ये मनसेची स्थापना झाल्यापासून राज ठाकरे एकदाही उद्धव ठाकरेंच्या वाढदिवसासाठी मातोश्रीवर आले नव्हते. अखेर हा योग जुळून आला उद्धव ठाकरेंच्या 62व्या वाढदिवशी. या सरप्राईज भेटीमागे काय काय घडामोडी घडल्या याची इत्यंभूत माहिती ABP माझाच्या हाती आली. त्याचं झालं असं की राज ठाकरेंनी बाळा नांदगावकरांच्या फोनवरून संजय राऊतांना फोन लावला. आपण मातोश्रीवर येत असल्याचं राऊतांनी सांगितलं. राऊतांनी क्षणार्धात हा निरोप मातोश्रीवर पोहोचवला आणि मातोश्रीवर राज यांच्या स्वागतासाठी एकच लगबग सुरू झाली. दुपारी 12:05 राज ठाकरेंचा ताफा मातोश्रीवर दाखल झाला. त्यांच्या स्वागतासाठी उद्धव ठाकरे सहकुटुंब हजर होते. राज ठाकरे गाडीतून उतरल्यानंतर उद्धव ठाकरेंनी दरवाजातच त्यांचं स्वागत केलं. दोन्ही बंधूंची गळाभेट झाली. त्यानंतर वाढदिवसासाठी खास उभारण्यात आलेल्या पोडियमकडे ठाकरे बंधू गेले. तिथे राज यांनी उद्धव ठाकरेंचं अभिष्टचिंतन करत सोबत आणलेला पुष्पगुच्छ दिला. त्यानंतर उद्धव ठाकरे राज यांना घेऊन घरात गेले. शिवसेना प्रमुखांच्या फोटोसमोर उभं राहून ठाकरे बंधूंनी एक फोटोही काढून घेतला आणि त्यानंतर राज ठाकरे पोहोचले एका खास खोलीत. मातोश्रीमधली शिवसेना प्रमुखांची ही खोली.
या खोलीत असणाऱ्या शिवसेना प्रमुखांच्या आयकॉनिक खुर्चीचं राज यांनी दर्शन घेतलं. ज्या बाळासाहेबांचे बोट धरून राजकीय धडे गिरवले, ज्या खुर्चीवर बसून बाळासाहेब सर्व महत्त्वाचे निर्णय घ्यायचे, त्या खुर्चीला राज यांनी वंदन केलं. 20 वर्षानंतर इतक्या मोकळेपणानं मातोश्रीवर आलेल्या राज ठाकरेंच्या डोळ्यासमोरून मातोश्रीवरील एकत्र कुटुंबाच्या आठवणींचा पट कदाचित तरळून गेला असावा. दुपारी 12 वाजून 25 मिनिटांनी राज ठाकरे मातोश्रीवरून रवाना झाले. या भेटीनंतर राज ठाकरेंनी ट्विट करत उद्धव ठाकरेंना शुभेच्छा दिल्या. मात्र दोन ओळींच्या ट्विटमधील काही शब्द हे सर्वांचंच लक्ष वेधून घेणारे ठरले. माझे मोठे बंधू शिवसेना पक्षप्रमुख श्री उद्धव ठाकरे यांच्या वाढदिवसानिमित्त त्यांना matoshree या माननीय balasaheb thackeray यांच्या निवासस्थानी जाऊन शुभेच्छा दिल्या, असं राज ठाकरेंनी आपल्या पोस्टमध्ये म्हटलंय. उद्धव ठाकरेंच्या पदाचा आणि matoshree सोबत शिवसेना प्रमुखांच्या नावाचा केलेला उल्लेख दिवसभर चर्चेचा विषय राहिला. जवळपास 20 वर्षांनी ही 20 मिनिटांची भेट झाली, पण या भेटीनं दोन्ही पक्षाचे नेते आणि कार्यकर्ते चांगलेच भारावून गेले.
अत्यंत आनंदाचा क्षण आम्हा सर्व बाळासाहेबावर प्रेम करणाऱ्या मनसैनिकाचा आणि उबाठा सैनिकाच्या दृष्टीनं आहे. आज बऱ्याच वर्षाने माननीय राजसाहेब माननीय उद्धवजीच्या वाढदिवसाच्या निमित्ताने होईना मातोश्रीवर गेले. आपल्या मोठ्या भावाला त्यांनी वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या. परिवाराच्या दृष्टीनं हा अत्यंत आनंदाचा प्रसंग आहे आणि मला असं वाटतं की सगळ्या मनसैनिकाला सुद्धा यामुळे खूप आनंद झालेला आहे.
आपण हा दोन भाऊ एकत्र आलेत, हा एक अपूर्व योगायोग, योगायोग नाही, ही एक अपूर्व भेट आहे, ही भविष्याची नांदी आहे. जे महाराष्ट्रातल्या मराठी माणसाच्या आणि महाराष्ट्राच्या मनामध्ये होतं की ह्या दोन भावांनी एकत्र यावं. हे दोन भाऊ एकत्र आले म्हणजे दोन विचार एकत्र आले, दोन मनं एकजीव झाली.
या भेटीकडे mahayuti चे नेते कसे पाहतात याची उत्सुकता होती. या भेटीत राजकारण पाहणं योग्य नसल्याची प्रतिक्रिया मुख्यमंत्र्यांनी दिली आहे. मात्र हे सांगताना गेल्या विधानसभेचा आणि आगामी महापालिका निवडणुकांचा संदर्भ द्यायला ते विसरले नाहीत.
उद्धवजींचा जन्मदिवस आहे, त्यांना शुभेच्छा देण्याकरता raj thackeray गेले, आनंदाची गोष्ट आहे. याच्यामध्ये आपण कशाला राजकीय पाहायचं काही? शुभेच्छा त्याला देण्याकरता ते गेल्यात. आमच्या शुभेच्छा आहेत उद्धवजींना, सगळ्यांच्या शुभेच्छा, त्याला काय. महाराष्ट्राच्या मनात काय आहे हे तुम्हाला ज्या स्थानिक स्वराज्य संस्थाच्या निवडणुका आहेत त्यातही दिसेल. आता काही पक्षाच्या नेत्यांच्या मनात काय आहे ते महाराष्ट्रातल्या मनातलं आहे असं म्हणणं काही योग्य नाही आहे. फार मोठं स्टेटमेंट होईल.
एकंदरच mahayuti च्या नेत्यांनी मात्र भेटीबाबत सावध प्रतिक्रिया देणंच पसंत केलंय.
ठाकरे बंधूंच्या भेटीकडे कसं बघतात दादा?
खूप चांगलं बघतो.
20 वर्षानंतर मातोश्रीवर गेले raj thackeray.
ठीक आहे ना, तो त्यांच्या घरातला प्रश्न आहे. आपण का त्यांचे त्यांचे ते स्वतंत्र विचाराचे आहेत, त्यांनी काय करावं भावाभावांनी. तुझा भाऊ आणि तू जर वेगळे 20 वर्ष राहिला नंतर त्यांनी एकत्र आले तर उलट आनंद व्यक्त केला पाहिजे, त्यात वाईट वाटायचं काय कारण आहे?
असं आहे की उद्धवजी ठाकरे यांचा आज वाढदिवस आहे, त्या निमित्तानं मी सुद्धा आम्ही सुद्धा त्यांना शुभेच्छा देतो. त्यांना परमेश्वर उदंड निरोगी आयुष्य लाभो अशी परमेश्वराच्या चरणी प्रार्थना करतो.
आज उद्धवजीचा वाढदिवस आहे, खूप त्यांना मनापासून शुभेच्छा. आम्ही काय सतत भांडतच राहिलं पाहिजे असला विषय नाही आहे, पण वाढदिवस असा एक प्रसंग असतो की त्यावेळेला सगळं मनमिटाव करून आम्ही एकमेकांविषयी जी वस्तुस्थिती आहे, जे सत्य आहे ते बोलत असतो. यात चुकीचं काही नाही. आज वाढदिवस आहे, त्यानिमित्ताने आता हळूहळू त्याचा मनमिलापही होतोय, त्यात जाऊन आलेत, त्यात वाईट काही नाही आहे, चांगली गोष्ट आहे.
तर mahavikas aghadi च्या घटक पक्षांनी या भेटीचं स्वागत करत उद्धव ठाकरेंना शुभेच्छाही दिल्या.
उद्धवजींना माझ्या मनापासून खूप खूप शुभेच्छा. आणि मला आज खरं तर दुधात साखर म्हणजे उद्धवजी आणि राजजी आज उद्धवजींच्या वाढदिवसाच्या दिवशी कुटुंब एकत्र आहे, ही खूप आनंदाची गोष्ट आहे. सत्ता येते जाते, राजकारण चालू राहील, राहतात फक्त नाती.
याच महिन्यात 5 तारखेला मराठीच्या मुद्द्यावरून ठाकरे बंधू एकत्र आले होते. त्यानंतर आता पुन्हा एकदा राज ठाकरेंनी मातोश्रीवर सरप्राईज भेट दिल्यामुळे उद्धव ठाकरेंसह दोन्ही पक्षीयांचा आनंद द्विगुणित झालाय. या आनंदाप्रमाणेच राजकीय दृष्ट्या एकत्र येत दोन्ही ठाकरे आपली ताकद द्विगुणित करणार का, याकडेच आता सर्वांचं लक्ष असेल. Bureau report, ABP Majha.